सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक दहा सुटला आणि दहा मध्ये चार गाड्या पळतायत आणि चार जणात लढा चालू आहे. कोण होतोय दहावा बैलगाडी मालक सेमीला पात्र? तिघात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारतोय आणि लढत झाली दोघात.
व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते दहा साठी. हा येऊ द्या अकरा ते वीस. चला अकरा ते वीस किरण बाबू बदल देऊ. अकरा ते वीस चे बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या. हा घ्या चला पावते घ्या इकडे सगळे. वीस वीस हा येऊ द्या अकरा ते वीस वेळ मोजून आपल्याला सात मिनिटात जाऊ दे. येऊ द्या पटपट पावसाला. पावसाचं वातावरण आहे, बैलगाडी मालक आपण एवढे लांबून आलाय, सहकार्य करा. गाड्या वेळेत खाली जाऊ द्या, खाली वेळेत सहकार्य करा. फायनल झाला पाहिजे.
चला उचला पाय उचला.